काय स्टेटस आहे लोकसभामध्ये दोन्ही महायुती असेल की महाविकास आघाडीचं जागा वाटप सुरू आहे तर हार जनशक्ती पक्षाची काय भूमिका आहे तुम्ही किती उमेदवार मैदानात उतरवला सध्या तर आम्हाला कुठलीही विचारणा झाली नाही आणि जेव्हा विचारणा होईल तेव्हा बाजू मांडू नाही झाली तर मी खासदार किंवा आम्ही सगळे खासदार अशी मोहीम राबू कुठंतरी महा लोकसभेमध्ये महायुती जे आहे त्या पद्धतीने चालू आहे मित्र पक्षांना फारसं काही प्राधान्य दिलं जात नाही आहे तीन मोठे पक्ष आहेत ते चर्चा आणि तुम्हाला म्हणतात की विधानसभेत लक्ष देऊ लोकसभेसाठी काही माहिती त्यांना सध्या गरज वाटत नाही एकतर आम्ही कमी पडत असेल आमचं अस्तित्व थोडं त्यांच्या त्याला प्रभावशील वाटत नसेल पाहू वेळ तसं लो, लो, आपली काय तयारी आहे म्हणजे आमची सगळी तयारी आहे जसा जशा ज्या पद्धत पद्धतीनं आमच्या सोबत वर्तणूक होईल त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ जरी असे पडल्याचं महायुती पाळणं हे त्यांचं काम आहे त्यांनी नाही पाळलं तर तोडणं आमचं काम आहे महायुतीचा उमेदवार उभा राहिला तर तुम्ही उमेदवार देणार हा बिलकुल देऊ

शिंदे साहेब लीड करत नाही ना भाजप लीड करत आता ही जबाबदारी भाजपची आहे भाजप काय बरं लहान पक्षांना असं प्राधान्य देत नाही किंवा विचारपूस करत नाही कारण कमी पडते वाटतं इतिहास आहे तो आणि ते त्यांच्या ते परंपरेनुसार वागत राहतात तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या होते आधी आता महायुतीमध्ये तुम्हाला वाटतं का स्थान मिळेल काय अपेक्षा ते वाटेन करणार याच्यात काही मी कधी पडत नसतो जसे समोरच्या येईल तसं आम्ही समोर पावलं टाकू आणि तशा पद्धतीनं समोर जाऊ काय वाटतं कोणाले कसं वाटते ह्या काही आमचा विषय नाही आहे भूमिका आहे आम्ही तयारी करून ठेवली आहे प्रत्येका मतदारमध्ये दोनशे तीनशे उमेदवार उभे करू ना आपण त्यांनी केली तर मी स्वतःहून काही करणार नाही राजकीय आमची बोलणी झाली नाही फक्त सीएम शिंदे सा, सी एमच्या बाबतीतच आम्ही सोबत आहे त्यांच्यासोबत आता हा पुढाकार बी जे पीनं घ्यावा नाही घेतलं तर आमची काही हरकत नाही आहे आमची काही त्यांना विनंती पण नाही आहे त्यांनी पुढाकार घ्यावा सोबत ठेवायचं नाही ठेवायचं त्यांचा प्रश्न आहे एक पाऊल त्यांनी समोर टाकावा आम्ही दहा पाऊल टाकू बाजूने टाकले तर त्याच्या बाजूने टाकू विरोधात टाकले तर विरोधात टाकू तुम्ही फक्त शिंदे साहेबासोबत आहे माझ्यासोबत नाही असा त्याचा हा असंच आहे नाहीतर काय अर्थ आहे